नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे शिक्षण मूल्यांनी भरलेल्या Be The Best या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण class seven subject English unit one मधली आपली फर्स्ट पोयम आहे it's a small world. आता ही कविता आपल्याला काय सांगते? ही आपल्याला सांगते की संपूर्ण दुनिया, संपूर्ण जग किती छोटं आणि सुंदर आहे आणि आपण सगळे एकमेकांशी कसे काय जोडलेले आहोत हे आपण या पोयममध्ये बघणार आहेत. आपले छोटं जग आहे, छोटी स्वप्न आहेत आणि ते सगळं त्यांचा सगळा अनुभव आपण या पोयम थ्रू घेणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार? कवितेचा सोपा आणि स्पष्ट अर्थ बघणार आहोत. इथे अट्रॅक्टिव्ह स्लाइड्स असणार आहेत आणि अभ्यास करताना खूप मज्जा सुद्धा येणार आहे. तर चला आपल्या it's a small world म्हणजे छोट्या दुनियेची सैर करूया. पोएमच्या एक्सप्लेनेशनकडे वळण्याआधी आपण एकदा पोएम रीड करणार आहोत आणि then आपण एक्सप्लेनेशन बघणार आहोत. तर आपली पोएम आहे one point one It's a Small World. त्या पोएमची लाईन्स आहेत It's a world of laughter, a world of tears. It's a world of hopes and a world of fears. There is so much that we share that it's a time we are aware. It's a small world after all. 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 It's a small, small world. Second stanza. There is just one moon and one golden sun, and a smile means friendship to everyone. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. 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 It's a small, small world. मित्रांनो, ही पोयम लिहिलेली आहे Richard M Sherman and Robert B Sherman यांनी. तर आता स्टांजा वाईज पोएमच्या एक्सप्लेनेशनकडे वळूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर ते जरूर करा, जेणेकरून नवीन येणारे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. तर आपल्या एक्सप्लेनेशनकडे वळूया. आपला फर्स्ट स्टांजा असा आहे. तर आपले फर्स्ट लाईन आहे It's a world of laughter, a world of tears. इथे पोएट आपल्याला सांगताय की या जगामध्ये खूप सारं लाफ्टर, लाफ्टर म्हणजे हास्य आहे आणि it's a world of tears म्हणजे हे जग दुःखांनी सुद्धा भरलेलं आहे. It's a world of hopes and a world of fears. आपल्याला या दुःखा या जगामध्ये दुःख सुद्धा दिसून येते. तर इथे पोएटनी आपल्याला प्रत्येकाच्या मनाची अवस्था सांगितलेली आहे. वर्ल्ड ऑफ लाफ्टर म्हणजे आपल्याला कधी कधी सगळीकडे छान छान वाटायला लागतो, सगळं जग कसं सुंदर वाटायला लागतं, पण आपलं मन उदास असेल तर सगळं दुःख आपल्याला असं वाटतं की सगळं दुःख आपल्याकडेच आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या भविष्यासाठी काहीतरी करण्यासाठी एक उमेद असते, एक आकांक्षा असते. आणि या दुःखा जगामध्ये वर्ल्ड ऑफ फिअर्स म्हणजे सुद्धा भीती सुद्धा आहे.
पण नंतर पोएट काय म्हणतात? There is so much that we share. पण इथे सगळं असताना, म्हणजे या जगामध्ये आनंद, दुःख, आकांक्षा, भीती असताना सुद्धा अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला एकमेकांशी शेअर कराव्याशा वाटतात. That it's a time we are aware. Aware म्हणजे आपण जागरूक असलं पाहिजे, आपण त्या गोष्टीसाठी दक्ष असलं पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे नेमकं, आपल्याला काय गोष्ट अचीव करायचं आहे, आपलं आयुष्य आपण कसं घडवायचं, या गोष्टीसाठी आपण अवेअर असलं पाहिजे. कारण की it's a small world after all. कारण की हे सगळ्यात शेवटी पोएट म्हणतात की हे जग तर छोटंसंच आहे. It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all, it's a small small world. कारण की या फोर लाईनमध्ये पोएटला एवढंच सांगायचं आहे की या जगामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आपण आपलं आयुष्य कसं जगायचं, आपण एकमेकांशी कसं शेअर करायचं, या सगळ्या गोष्टीसाठी आपण अवेअर असलं पाहिजे. कारण की हे जग कसं आहे, छोटंसं जग आहे. आता आपण सेकंड स्टांजा बघणार आहोत. इथे पोएट म्हणतात there is just one moon and one golden sun. म्हणजे या जगामध्ये फक्त एकच सूर्य आणि एकच चंद्र आहे. And a smile means friendship to everyone. आणि आपल्याला कोणाशी मैत्री करायची असेल तर एक स्माईल पुरेशी आहे. म्हणजे स्माईल करण्यासाठी आपल्याला काही खास प्रयत्न करावे लागतात का? नाही, फक्त एक स्माईल आपल्याला अशी द्यावी लागते आणि तेवढं करणं तर आपल्याला सहज शक्य आहे. Friendship to everyone though the mountains divide. आता आपण प्रत्येकाशी मैत्री केली पाहिजे. मैत्री करताना जर आपल्यामध्ये मोठे मोठे पहाड आले किंवा आपण या अथांग सागरांनी सुद्धा दुभागल्या गेलो असेल, आपण वेगळं झाले असेल, तरी आपल्या फ्रेंडशिपच्या मध्ये हे येऊ शकतात का? नाही, कारण it's a small world after all. म्हणजे फ्रेंडशिपसाठी या सगळ्या गोष्टी छोट्या आहेत. म्हणजे मोठे पहाड झाले, मोठे समुद्र झाले, ह्या आपल्या फ्रेंडशिपच्या मध्ये येऊ शकत नाही. का? कारण की हे जग छोटं आहे. It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all, it's a small small world. कारण की हे जग खूप छोटं आहे आणि आपण या जगामध्ये फ्रेंडशिप करावी, प्रेमाने राहायचं, एकोप्याने राहायचं, आपल्या आकांक्षा, आपल्या इच्छा यांच्यावर मात करून सगळीकडे चांगल्या आनंदाने राहायचं, हाच मेसेज पोएटला आपल्याला इथे द्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली पोएम मला हे जरूर कळवा. मित्रांनो, इथे आपली पोएम संपलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.